नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आज आहे ना रानातली कामं चालू आहे. म्हणजे आज 8 दिवस झाले रानातली कामच चालू आहे. घरच्या घरीच आपलं कांदा काढायचा काटायचा हे चाललं या. आणि हे बघा, हे पाच सहा वाप आहेत ना, एवढं काढायचं आणि काटायचं राहिलं तर आणि इकडचं सगळं झालेलं आहे. कांदा पण असं भरपूर निघलाय ना. रोज संध्याकाळ सकाळ दाजी आणि मी रानात कामं करतोय, पण ही काय उरकं नाही. तर तिथं जांभळी खाली कांदा टाकलेला आहे, भरपूर असा ढिगोरा लागला या. तर एवढ्या रानात कमी याच्यात आहे ना चांगला असा कांदा निघाला बघा. आणि आज आहे ना विषय म्हणजे तुम्ही म्हणसान ताईने 2-3 दिवस म्हणजे नाही का कांद्याचा व्हिडिओच टाकला नव्हता की कामं चालू आहे ती, पण आज आहे ना एवढाच कांदा भरणार आहे आम्ही. आणि आज विषय म्हणजे खास दिवस आहे आमच्यासाठी की आम्ही आज स्विटीच्या लग्नाचा बस्ता बांधायला जाणार आहे. त्याच्यामुळे म्हणलं ही थोडा राहिला नाही का कांदा, ही नेऊन आपलं जागेवरती टाकावं जांभळी खाली सावलीला आणि मग जावं म्हणून सकाळ सकाळी आता आमची कामं चालू आहे बघा दाजींचं आणि माझं. काल दाजी गावात गेलते म्हणून हे टाकायचं राहिला, नाहीतर ज्यावेळेस मी काढते ना त्यावेळेस दाजी नेऊन टाकते जांभळी खाली. तर आता बस्ता बांधायला जायचं आहे. तर तुम्ही म्हणसान ताई बस्ता बांधायला कुठं जाणार आहे, कुठं ठरलं, काय झालं? तो व्हिडिओ बनवलेला त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी सांगितलं होतं नाही का फुरसुंगीला बस्ता बांधायला या, फुरसुंगीला चांगलं भेटतंय म्हणून. तर आमचं पण तसाच प्लॅन झाला, सगळं ठरलेलं नाही का. इकडून पप्पू तकी का आप्पा येणार होते आणि नंतर ना इकडून पांडू तात्या, केशव मामा मामी म्हणजे माझे सासू सासरे, आई आप्पा, सोमा, पूजा, प्रियंका, हे सगळे म्हणजे आम्ही असं प्लॅन ठरला होता की सगळी एक पांडूची एक गाडी आणि आपणची एक गाडी, अशा 2 गाड्या घ्यायच्या आणि पुण्याला फुरसुंगीला जायचं बस्ता बांधायला. परवा दिवशी आमचा सगळा प्लॅन ठरला, पण काल दिवसभर चर्चा झाली कुठं जायचं, कसं जायचं, किती घ्यायचं, काय घ्यायचं, सगळा विषय झाला. आणि नंतर ना रात्री 10च्या टायमिंगला पांडुतात्याचा फोन आला, परत आपणचा फोन आला की म्हणले नाही का तुम्ही इतक्या लांब सगळ्यांना इतक्या लोकांना घेऊन जाणार, 10-15 जण <laughs> बरोबर होत होती. माझी आई पण म्हणली ताई इतका खर्च कशाला करते, सगळ्यांना काय करायचं आहे, जे शहाणी सुरती जी घेणारे आहेत ज्यांना पारख आहे त्यांनाच घेऊन चल, बिनकामाचं पोरा सोरांना नको. पण कसं असतंय माहिती आहे का, हे लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, जाऊन आपल्याला 4-2 साड्या नाहीत घेऊन यायचं, त्याच्यामुळे सगळे असले की बरं पण वाटतं आणि नाही का एकामेकाच्या विचाराने ह्याने घेते, तर त्याच्यामुळं सगळ्यांबरोबर जायचं होतं. पण विषय काय झाला, पण तात्याचा रात्री फोन आला आणि तात्या बोलला की ताई तिकडं पुण्याला जाण्याऐवजी आपण बारामतीतच साड्या वगैरे घेऊ म्हणला, बघू म्हणला. तर की का आपणला पण फोन केलेला, तर त्यांनी पण म्हणजे त्यांनी सांगितलं की बारामतीतच नाही का चांगल्या साड्या वगैरे आहेत, चांगलं महालक्ष्मीच
काय माहिती सरस्वती का तेच महालक्ष्मी,
सरस्वती नाही, सरस्वती टेक्स्टाईल हे दुसरे आणि महालक्ष्मी टेक्स्टाईल आहे ना, त्याच्यात आहे ना चांगल्या साड्या वगैरे आपल्या बजेटनुसार भेटत्या आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
तर तिथंच जाऊ म्हणले, कशाला मग इतक्याला नाही का सगळ्यांना घेऊन जायचं, आपला वर खर्चच म्हणजे डिझेलचा, पेट्रोलचा किंवा गाड्यांवरती पण जायचं होतं ना, मला काय गाडीत जमत नाही, त्याच्यामुळे मी भावड्या गाडीवरती येणार होतो आणि बाकी सगळी मग दोन गाड्यातनं सगळ्यांना असं नियोजन केलेलं. त्याच्यात ताईची मैत्रीण पण होती, कारण तिची जीवलग मैत्रीण आहे ती. तर असा विषय झालता. मग इतका खर्च करायला नको, खाण्यापिण्याचा याचा दिवस तिकडं जायचा, किती उशीर होतोय किती नाही, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं भेटतंय का नाही, त्याऐवजी आपण आहे ना बारामतीतच बघू असं झालं आमचं रात्री 10:30-11च्या टायमिंगला. तर चालतंय म्हणलं. मग रात्री प्लॅन <laughs> बदलला. सकाळ सकाळ मामीला फोन करून सांगितलं, केशवला आणि पांडवाला तर काय माहिती होतं, आणि सासूबाईंना सासऱ्यांना त्यांना काय आम्ही निघालो की ती निघाले, मग कधी पण चला असं या. त्याच्यामुळं मग आज आम्ही सकाळ सकाळ म्हणलं आता पुण्याला तर जायचं नाही, बारामतीतच जायचं आहे म्हणल्यावरती निवांत का व्हायना, नाहीतर आम्हाला दिवस उगवायला इथून निघायचं होतं पुण्यासाठी. पण आता पप्पांनी भरलं पण घेऊन पण गेले बघा. तर आता ना काय करायचंय, आता इथून म्हणजे केशव, मामी, आप्पा ही इकडे यायला निघालेत. आमचं पण सगळं उरकलेलं आहे. म्हणलं ही यूज तर आपण एवढं कांदा तिथं नेऊन टाकावतं, म्हणजे नाही का इथलं पण टेन्शन काय राहायचं नाही, नाहीतर ही कांदा उन्हात तळतेत, कापून ठेवलेले तर ही जमिनीत आहेत नाही काढायचं राहिलं त्याचा काही विषय नाही, पण ही उन्हात तळतेत ना, त्याच्यामुळं म्हणलं ह्यांना टाकून घ्यावं. तर आता आम्ही जाणार आहे सगळी बारामतीला. बारामतीला जायचं, दिवसभर साड्या वगैरे घ्यायच्या. साड्या म्हणजे नाही का अशा भरपूर अशा साड्या पण घ्यायच्यात भारी, म्हणजे सगळ्यांसाठी पण, आणि इतर आपलं जी वराडी असते ना त्यांच्यासाठी पण, पाहुण्या रावळ्यांसाठी ही अशा सगळ्या साड्या घ्यायच्या तिथं. आणि नंतर न लहान मुलांची पण सगळी कपडे जेवढे आपले आहेत ना तेवढ्या सगळ्यांसाठी पण चांगली भेटली तर तिथंच बघायचेत. आणि नाही का सागर, शंभू, सोमा, पांडू, केशव, माधव यांची जी कपडे घ्यायचेत ना फुल पोशाख यांना, दाजींना, आप्पांना, माझ्या सासऱ्यांना, दिरांना, ह्यांना सगळ्यांना, नंतर नंदच्या मुलांना, तर ती सगळी कपडे आयती घ्यायचेत नाही का, तर ती पुण्यालाच घ्यायची असं ठरलेलं आहे. काय तर फक्त बायकांचं जेवढं काय असतंय ना तर तो बस्ता बांधायचा आहे आणि निम्मा बस्ता पुण्याला बांधायचा आहे असं ठरलेलं आहे. तर मग इथं आता आम्ही सगळी जाणार आहे इथं, आणि ज्यावेळेस पुण्याला जायचं आहे ना त्यावेळेस मग ही सगळी सगळी म्हणजे नाही का दाजी, पांडू, सोमा, ही आप्पा ही सगळी जाते ना तिकडं. आणि इथं फक्त आज ही बस्ता बांधायचा आहे. तर बस्ता कसा होतोय, कसं भेटतोय, कसं नाही ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आम्ही तिथं गेल्यावरती बघायला भेटेल. तर आजपासून लग्नाच्या तयारीला फुल जोमात लागावं लागणार आहे, कारण आहे ना लग्नाला आता फक्त आणि फक्त एक महिन्यातला पण कमी राहिलेत. किती का राहिलेत आहे?
28 दिवस.
28 दिवस, बघितलं का?
आज आहे ना 16 तारीख आहे आणि 14 तारखेला लग्न आहे, त्याच्यामुळं 2 दिवस गेले. का परवा दिवशी आम्ही म्हणत होतो बरोबर महिना राहिला, आज महिना नाही का आपली तिथं धावपळ उठलेली असं नवरा नवरी मंडपात असते आणि तिथं आपण शुभमंगल इथून पुढं सावध व्हा त्यांना सांगत असू. तर चला असू द्या, काय नाही, हेच म्हणलं तुम्हाला सांगाव की आज आम्ही जाणार आहे बस्ता बांधायला. आणि पुण्याचं प्लॅनिंग लय भारी होतं बरं का, कारण आहे ना माझा आणि मामीचा असा विषय झालेला, पूजाचाही म्हणजे आमच्या सगळ्यांचा, की नाही का तिथं गेल्यावरती ना नवरीसाठी ज्वेलरी पण बघायची होती आणि रुखवत पण बघायचा होता. रुखवतावरती जेवढं काय असतं ना, म्हणजे दरवाजाला तोरण वगैरे, ताटावरती झाकायला ते विणलेलं आणि रुखवत पण जेवढा असतो ना आयता भेटतो तेवढा सगळा तिथं आम्हाला बघायचा होता. नवरीचं जे पाहिजे ना ते सगळं होतं. तिच्या हळदीच्या टायमिंगला नाही का जे असतात ना ज्वेलरी असते ना राधासारखी, ती पण बघायची होती. पण चला असू द्या, काहीच हरकत नाही. आता आपण बारामतीत हे बघू आणि ज्यावेळेस पुण्याला जायचं त्यावेळेस आम्ही पण मागं लागून जाणारच. असं नाही की ह्यांनाच फक्त जाऊन देणार आणि आम्ही इथंच बसणार, असं काहीच नाही. तर तिथं पण आम्ही जाणार आणि त्या टायमिंगला मग बघणार. बारामतीत जर भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे नाही का, आम्हाला तिकडे जावं लागायचं नाही. तसं पण जास्त प्रवास मला सहन होत नाही, त्याच्यामुळं मी काय जास्त नको म्हणते. आणि गाडीवरती तरी काही असले उन्हातान्हात सुखाचं आहे का गाडीवरती प्रवास करायचं, गाडीवर जमतंय पण, त्याच्यामुळे मी जास्त करून नको म्हणते. बरं झालं ताईला लय लांब नाही दिलं, इथल्या इथंच आहे आपलं. एका तासाभरात कांदा सारते इकडं, एका तासाभरात कधी पण आवाज दिला की अर्ध्या तासात तिच्यापाशी हजर. बारामतीतच राहणार आहे स्वीटी, बारामतीत असू दे नाहीतर जोरवाडीत असू दे, एका तासाच्या आत ताईपाशी हजर आहे का नाही. जास्त प्रवासाची गरज नाही आणि काहीच नाही. तर चला असू द्या. काय राहिलं ग, राहिलं काय कांदा तुम्हाला नाही एकदा कांदा आपलं कांद्याचं ढिगोरा दाखवते जांभळी खाली. चला आता घरी जाऊ आपण.
कांदा ठेवून चालली.
राहिलं का? तर मग आम्ही येते म्हणते ना, वैशाली तुम्ही आम्हालाच फोन करू करू उरका या उरका या केलं आणि तुमचं तर अजून कशातच काय नाही, तुम्ही रानातली कामं करत बसलायत कुशाला अजून म्हणते. हा चक्कर आली कशाने?
चक्कर आली बाई मला. उन्हाने.
उन्हाने कसं व्हायचं ग? सकाळचं कवळं ऊन आहे हे. होय, असं नाही की आता दुपारी 12 वाजून गेले तर ऊन पडलंय असं नाही. सकाळचं कवळं ऊन येत आहे, कवळं. हा कवळं उन्हात चक्कर यायची म्हणल्यावर कसं काय? नवऱ्याच्या घरी रान आहे, रानात काम करावं लागणार आहे. हा मी कसं करते, एवढं तेवढं करावं लागणार आहे. होय व, एवढ्या उन्हाने लेकीला चक्कर आली. हा कस काय? मग मी तेच म्हणते कस काय.
घरीच जायचं. या कांदा आपलं किती झालेत काय ते. कायऱ्याला कायऱ्या पण आले बघा, खाली पण पडतात वाऱ्याने लय. आणि इकडं तुरीच्या शेंगा आलेल्या सगळ्या वाळून गेल्या. ते काय म्हणतात ते, हा चवळीच्या, चवळीच्या, तुरीच्या नाहीत. कोण आहे गोलिया? हो, मोठ्या पण आला. गोल्या, गोल्या कार पळून गेला. गोल्या इकडे चल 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 चल, कांदा बघायला जायचं आपल्याला. नाही येत. ओके, जिमी आली. जिमी बघा किती मोठी झाली आता. लय खेळते, सगळ्या चपला इकडे तिकडे टाकते उचलू उचलू. आणि हे बघा इथं हे आपला असा कांदा आहे, सगळा झाकून ठेवलेला आहे मस्त असा पातीने ह्या जांभळीच्या झाडाखाली टाकलाय. आणि ह्या साईडला ना दाजी बारकं बारकं कांदा टाकते बरं का ह्या साईडने, म्हणजे इथूनच टाकलेत, बाकीचं नाही. इकडं हे मोठं आहेत सगळं, इथून इकडं, इथून इकडं हे बारकं टाकलेत आणि हे मोठं कांदं. तर बघा इतका मोठा कांदा निघलाय आणि इतका मोठा जाड थर दिलाय, असा पातळ पण नाही टाकलेला. जांभळं यायला लागली मस्त मस्त अशी तयार व्हायला लागले. अयो इथं हो ए ताय होक जांभळं, होक जांभळं किती आलेत. अरे मी बघितलीच नव्हती, बघ की किती मोठे झालेत. मी दाखवते इथली एवढीशी. हो की किती मोठे झालेत जांभळं. जांभळं लवकरच येणार आहे, सगळी लेकरं आता येणार आणि जांभळं पण येणार खायला. तर तुम्ही पण या जांभळं खायला. हाय ना, काय झालं? चला व्हिडिओला करते इथंच एंड आता आणि उरकून घेते. किती वाजलेत ग?
8:43.
8:43 का? 9 वाजूस तर येतो म्हणलेत मामा ती, तर येते. चला आपण पण सगळं उरकलेलं आहे तसं, फक्त कपडे चेंज करायचे आणि निघायचं. जे मी मोठ्यापाशी कशी खेळते, लाडीगुडी लावते त्याला, ती मारतो ना तिला त्याच्यामुळं. कुठं चालला तुम्ही? आई कुठं? बॉडी गार्ड आलं तुझ्या मागं. दिसली का जांभळं? दिसली? बघ ना इकडं हो, बाकीकडं कुठंच नाही अजून असा झुमका आलेला. हा हो की, मी नव्हती बघितली अगं, मी हो की दाखवते इथली चिनोली. तर चला बाय.